मंडळी, काल भाजपच्या maharashtraतील वीस जणांची नावं जाहीर झाली, तरी अद्याप अजून काही लोकसभा उमेदवारांची नावं जाहीर होणं बाकी आहे. दरम्यान जाहीर झालेल्या यादीमध्ये काही जुन्या तर काही नवीन उमेदवारांना संधी मिळाली आहे. काही ठिकाणी भाजपनं धक्कातंत्राचा वापर करत चर्चेत नसलेल्या उमेदवारांना संधी देऊ केली आहे. आता आगामी काळात विदर्भातल्या चार लोकसभा मतदारसंघातही भाजप अशाच पद्धतीची म्हणजेच धक्कातंत्राची रणनीती आखणार असल्याची चर्चा आहे. दरम्यान कोणते आहेत ते चार लोकसभा मतदारसंघ आणि भाजप तिथं नेमकं कोणाकोणाला संधी देऊ शकतं त्याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मंडळी, सर्वात पहिला लोकसभा मतदारसंघ आहे अमरावती. म्हणजे अमरावती लोकसभा हा तसा शिवसेनेचा बालेकिल्ला, पण गेल्या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सपोर्टमुळे अपक्ष लढलेल्या नवनीत राणा तिथं विजयी झाल्या. त्यांनी शिवसेनेच्या आनंदराव अडसूळ यांचा पराभव केला होता. पण निवडून आल्यानंतर नवनीत राणा यांची भाजपशी जवळीक वाढल्याचं पाहण्यात आलंय. मागच्या काही महिन्यांपासून त्या उघडपणे भारतीय जनता पक्षाची बाजू घेताना दिसत आहेत. सध्या आनंदराव अडसूळ शिंदे गटात असून ते अमरावतीच्या जागेसाठी इच्छुक असल्याचं कळत आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघ हा एस सी साठी राखीव ठेवण्यात आलाय. दरम्यान जागा वाटपात ती जागा भाजप बळकावण्याच्या तयारीत असून विद्यमान खासदार नवनीत राणा याच भाजपच्या उमेदवार असतील असं बोललं जात आहे. त्यामुळं शिंदे गटाचे आनंदराव अडसूळ यांचा पत्ता कट होण्याची शक्यता निर्माण झाली होती. पण कालची यादी जाहीर झाल्यानंतर आता भाजपकडून धक्कातंत्राचा वापर करत थेट शिंदे गटाच्या आनंदराव अडसूळ यांनाच भाजपच्या चिन्हावर लढण्यास सांगून उमेदवारी देण्यात येईल का अशाही चर्चांना आता उधाण आलंय. पण यासाठी अजून काही काळ वाट पाहावी लागेल. दुसरा मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ. यवतमाळ वाशिम मतदारसंघावर एकोणीसशे नव्याण्णव पासून शिवसेनेचे प्राबल्य आहे. राजकीय उलथापालथीत विद्यमान खासदार भावना गवळी यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाला पसंती दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या यवतमाळ दौऱ्यामध्ये बचत गटाच्या मेळाव्यात अबकी बार चारसो पारचा नारा दिला गेला. विशेष म्हणजे पंतप्रधानांच्या स्वागताच्या जाहिरातीत पालकमंत्री संजय राठोड आणि खासदार भावना गवळी यांचा एकमेकांच्या बॅनरवर फोटो नसल्यानं महायुतीत फूट असल्याचं ढळढळीतपणे दिसून येत होतं. पण मागं महायुतीच्या मेळाव्यानंतर भावना गवळी यांनी मैं मेरी झाशी नहीं दूंगी म्हणत यवतमाळ वाशिम लोकसभेवर दावा ठोकलेला होता. पण आता पुसदचे आमदार इंद्रनील नाईक यांच्या पत्नी मोहिनी नाईक यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar यांची भेट घेतल्यानं मतदारसंघात चर्चेला उधाण आलंय. आता गेल्या काही महिन्यांपासून मोहिनी नाईकांनी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात संपर्क वाढवण्यावर भर दिल्याचं कळतंय. त्यामुळे आगामी काळात ऐनवेळी महायुतीकडून शिंदे गटाच्या भावना गवळी यांना धक्का देऊन थेट भाजपच्या चिन्हावर मोहिनी नाईक यांना लोकसभेची उमेदवारी दिली तर आश्चर्य वाटायला नको. अर्थात शिंदे गटाकडून संजय राठोड हे सुद्धा इथून प्रबळ दावेदार मानले जात आहेत.
त्यानंतर तिसरा लोकसभा मतदारसंघ आहे भंडारा गोंदिया. अजितदादा पवार यांच्याबरोबर गेलेले प्रफुल्ल पटेल हे राज्यसभेवर गेल्यानं महायुतीत भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ भाजपकडे राहणार असल्याचं निश्चित झाल्याचे संकेत मिळत आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भंडारा गोंदिया मतदारसंघात भाजपचे विद्यमान खासदार सुनील मेंढे आणि तत्कालीन अविभाजित राष्ट्रवादीचे नाना पंचबुद्धे यांच्यात लढत झाली होती. मेंढ्यांनी बावन्न टक्के मतं मिळवून निवडणुकीत विजय मिळवला होता. पण सध्या तिथं सुनील मेंढे हेच आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपचे उमेदवार असतील असं बोललं जात आहे. पण ऐनवेळी धक्कातंत्राचा वापर करत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती असलेले माजी राज्यमंत्री परिणय फुके यांच्या देखील नावाची वर्णी लागू शकते असं बोललं जात आहे. कारण मागच्या काही काळापासून सुनील मेंढे यांच्या कामावर सामान्य जनता नाराज असल्याच्या चर्चा असून भाजप अंतर्गत परिणय फुके यांना तयारी करण्याचे निर्देश देण्यात आल्याच्या मतदारसंघात चर्चा आहेत. पण नेमकं कोण बाजी मारणार हे येणारा काळच ठरवेल. आता सगळ्यात शेवटचा लोकसभा मतदारसंघ आहे गडचिरोली. सध्या तिथं भाजपचे अशोक नेते हे विद्यमान खासदार आहेत. पण कालच्या उमेदवारांच्या जाहीर झालेल्या यादीनंतर आता त्यांच्या गोटात अस्वस्थता दिसून येते. त्याचं कारण म्हणजे गडचिरोली चिमूर क्षेत्रातून आमदार डॉक्टर देवराव होळी यांच्या पाठोपाठ माजी मंत्री अंबरीशराव आत्राम यांचे धाकटे बंधू अवधेशराव आत्राम यांनीही उमेदवारीसाठी मोर्चेबांधणी सुरू केल्यानं भाजपमध्ये अंतर्गत कुरघोड्या पाहायला मिळत आहेत. आधीच त्या जागेवर महायुतीकडून अजितदादा गटाचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी दावा सांगितलेला आहे. पण मागील वर्षभरापासून भाजपकडून विद्यमान खासदार अशोक नेते लोकसभेच्या तयारीला लागले आहेत. दरम्यान मधल्या काळात बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे अजित पवारांच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट महायुतीत सामील झाला आहे. तेव्हापासून लोकसभेकरिता उमेदवार बदलांचं वारं मतदारसंघात वाहू लागलंय. नुकतंच भाजप नेतृत्वाकडून नव्या दमाच्या उमेदवाराला संधी देण्याचं सूतोवाच करण्यात आलं होतं. त्या पार्श्वभूमीवर अमरीशराव आत्राम यांच्या समर्थकांनी अवधेशराव आत्रामांसाठी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. पण त्यापूर्वीच भाजप आमदार होळी यांनी देखील लोकसभा क्षेत्रात दौरे करून आपण पण इच्छुक असल्याचं जाहीर करून टाकलं होतं. तेव्हापासून भाजपमध्ये होळी विरुद्ध नेते असं शीतयुद्ध रंगलेलं आहे. काही महिन्यांपूर्वी जाहीर करण्यात आलेल्या जिल्हा कार्यकारिणीमध्ये अमरीशराव समर्थकांना डावलून नेते समर्थकांना संधी देण्यात आली होती. मात्र आत्रामांनी नाराजी व्यक्त केल्यानंतर कार्यकारिणीमध्ये बदल करावा लागला होता. तेव्हापासून आत्राम समर्थक भाजप पदाधिकाऱ्यांनी नेत्यांच्या नावाला विरोध सुरू केलाय. तर संघ परिवाराकडून मिलिंद नरोटे यांच्याही नावाला पुढे करण्यात येत असल्याचं बोललं जात आहे. म्हणूनच आता तिथेही भाजप अंतर्गत विरोधकाच्या अनुषंगानं धक्कातंत्राचा वापर करत नवीन चेहऱ्याला संधी देऊ शकतं असं बोललं जात आहे. तर विदर्भातल्या या चार लोकसभा मतदारसंघात भाजप धक्कातंत्र वापरून भाकरी फिरवण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, भाजपच्या या डावपेचात नेमकी कुणाची उमेदवारीची लॉटरी लागणार आणि कुणाचा बाजार उठणार हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या अंदाजानुसार यापैकी किती आणि कोणते नेते निवडून येऊ शकतात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथंही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.